नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला आंबोळीचं प्रमाण सांगणार आहे की किती घ्यायचं असतं ते. हे पेला आहे, या 3 पेले मी तांदूळ घेतलेत, साधे उकडीचे तांदूळ घ्यायचे, कुठले रेशनचे वगैरे. नंतर हे अर्धा पेलाच चण्याची डाळ घेतली हरभऱ्याची, 1 पेला उडीद डाळ आहे आणि पोहे घेतलेत मी 1 पेला. आणि हा मोठा चमचा जो असतो आपला पोह्यांचा, पोहे खायचा, तो एवढा मोठा चमचा भरून मी मेथीचे दाणे घेतलेत. आता सांगते काय करायचं ते. हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि हे काय होतं, मेथी विसरली जाते, कधी पोहे विसरले जातात, तर हे सगळं असं मिक्स करून एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि आपल्याला जेव्हा पाहिजे, जेवढं पाहिजे तेवढंच भिजत घालायचं. रात्री, सकाळी भिजत घालायचं, रात्री वाटून ठेवायचं. आणि मग ते रात्री जेव्हा आपण वाटतो ना त्यावेळेला हा बारीक रवा आहे तो समजा 1 पेला भिजत घातला असेल तर 2 चमचे तुम्ही त्याच्यामध्ये रवा घालू शकता. अगदी रात्री वाटून झाल्यानंतर मग त्याच्यात 2 चमचे रवा घालून ते फुगत ठेवायचं आपल्याला, मग सकाळी आंबोळ्या छान होतात. तर हे आठवणीने बारीक रवा मात्र याच्यात घालता येत नाहीये, कारण तो वाटल्यानंतर घालायचा असतो. तर असं हे करून ठेवा तुम्ही, आंबोळीचं खूप perfect आहे हे प्रमाण. आणि असा डबा भरून ठेवायचा आणि जेवढं हवं तेवढंच आपण भिजत घालायचं आहे. आता हे मी 1-1.5 पेला भिजत घालणार आहे आणि हेच प्रमाण घेऊन तुम्ही अजून पण भरपूर करून ठेवू शकता, डबा भरून ठेवू शकता आणि चांगलं महिनाभर वापरू शकता. खूप perfect प्रमाण आहे. रवा मात्र रात्री पीठ वाटल्यानंतर आठवणीने त्यामध्ये घालायचा आहे. आता हे 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे दिवसभर मी भिजत ठेवणार आहे आणि रात्री वाटणार आहे आणि वाटल्यानंतर याच्यामध्ये एक 2-3 चमचे बारीक रवा घालणार आहे.
सकाळी आपण भिजायला घातलं होतं आणि आता हे भिजलंय दिवसभर. यातलं पाणी काढून घ्यायचं आणि हे पाणी गरम करायचं आणि मग वाटताना हे गरम पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही, कारण पुण्यामध्ये थंडी असते त्यामुळे पीठ फुगून येत नाही. त्यामुळे पाणी गरम वापरलं तर ते पीठ चांगलं फुगून येतं. आधी कोरडंच वाटून घेतलं आणि मग याच्यामध्ये गरम पाणी घालून वाटून घ्यायचं, चांगलं एकदम बारीक वाटून घ्यायचं. गरम पाणी घालून आपण हे बारीक वाटून घेतलंय. आता याच्यामध्ये बारीक रवा घालायचा आहे, साधारण 4 चमचे घालूया, 1 2 3 आणि हा 4 चमचे.
हे वाटल्यानंतर रात्री अगदी ठेवतो आपण ना वाटून, त्यावेळेस घालायचा आहे रवा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरम पाण्यात वाटल्यामुळे ते चांगलं फुलतं, नाही तर फुलत नाही लवकर. पीठ असं रवा छान मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये, कुठे गठळी नको राहायला. आणि मग हे चांगलं पॅक झाकून ठेवायचं. मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही ठेवू शकता हे, म्हणजे बंद करून त्याच्यामध्ये चांगलं फुगतं पीठ म्हणून, नाहीतर मग असं गच्च झाकण लावून वगैरे ठेवू शकता. रात्री आपण रवा घालून भिजत घातलेलं आणि आता छान फुललंय बघा ते केवढं मस्त. ते सगळं मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं पसरवायचं, खूप नाही अगदी. हे जाडच असतात आंबोळ्या. आणि झाकण ठेवून द्यायचं. वरून पूर्ण सुकलं की मग हे झाकण काढायचं, थोडंसं असं तेल टाकायचं याच्यावरती आणि दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. मस्त झाले बघा, खमंग वास आला अगदी. किती छान झाले बघा, मस्त जाळी पडली. असे सगळे करून घ्यायचे. हे आंबोळ्याचं perfect प्रमाणे करून ठेवायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दळून पण ठेवू शकता, पण मी ते भिजत घालते सकाळी, रात्री वाटते, वाटल्यानंतर रवा घालायचा आणि मग अशा आंबोळ्या काढायच्या. एकदम छान आहे, नक्की ट्राय करा. गरमागरम आंबोळी आणि चहा सकाळचा एक नंबर नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. खूप दमदमीत होतात हे आणि खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. चटणीसोबत पण खूप छान लागतात, नारळाची चटणीसोबत, पण चहासोबतही खूप छान आवडतात आम्हाला.